जय काडसिद्ध. आपल्या संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे आज आपण घटस्थापना करतो. घटस्थापना करायचो आणि बाप्पा काय म्हणायचे, घटस्थापना करायची म्हणजे ज्याची स्थापना करायची तो पदार्थ पण तसा घट्ट असायला पाहिजे. म्हणजे घट्ट पदार्थाचीच घट्ट स्थापना करता येते. मग असा हा घट्ट पदार्थ कुठला? चिन्मय परमेश्वर परमात्मा म्हणजे आत्मा. म्हणजे आपल्याला शुद्ध ज्ञानदृष्टीने मी आत्मा आहे हाच निश्चय करायचा बस. बरं, आता ही स्थापना करायची. स्थापना कुठे करायची? स्थापना करण्यासाठी म्हणजे घट्ट पदार्थाची स्थापना करण्यासाठी पदार्थ ठिकाण पण तसंच घट्ट असायला पाहिजे ना. मग कुठे स्थापना करायची? अंतःकरणामध्ये. अंतःकरणामध्ये. कळलं की नाही? म्हणजे मनोमय कोश कसं सगळ्याचं कारण काय असतं? मन. म्हणून म्हटलं ना, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. म्हणजे बंधाला कारण पण मन आणि मोक्ष मोक्षाला कारण पण मन. मग आता ह्या अशा मनामध्ये आपल्याला या घट्ट पदार्थाची स्थापना करायची, आत्म्याची स्थापना करायची. म्हणून भगवंत म्हणतो ना, मयी एव मन आध्वस्व मयी बुद्धी निवेश. बस त्या त्याच ठिकाणी मन आणि बुद्धीचं हे करायचं. बरं, आता ही जी आपण स्थायी करतो की नाही, आता आपण हे दहा दिवस कार्यक्रम करतो, कळलं की नाही? मग पहिले तीन दिवस कसे असतात बघा. पहिले तीन दिवस आपण दुर्गा पूजा करतो, कळलं ना? म्हणजे दुर्गा पूजा म्हणजे शक्तीची उपासना. शक्तीची दुर्गा म्हटल्यानंतर कसं बघा ना, सामर्थ्य बघा ना त्या दुर्गेचं काय ते. म्हणजे अशी जी महिषासूर मर्दिनी जी दुर्गा आहे, कळलं की नाही, म्हणजे आपल्याला शक्तीची उपासना करायला पाहिजे. म्हणजे आता शक्तीची उपासना करायची म्हटल्यानंतर शक्ती देणारा कोण? आपण जर पाहिलं ना व्यवहारामध्ये शक्ती शक्ती कोण देतो? सूर्योपासना. म्हणून त्याला आपण सूर्योपासना करतो, सूर्याची उपासना करतो. कारण सूर्य सूर्यापासून आपण शक्ती घेतो ना, सामर्थ्य शक्ती आपण कुठून घेतो? सूर्यापासून घेतो. म्हणून आपल्याला सूर्योपासना करावी लागते. म्हणून मग आपण गायत्री मंत्राचा जप करतो. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुः वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. म्हणजे सूर्योपासना आपण करतो. आणि त्याच वेळेला बघा, शरीरम आद्यम खलु धर्म साधनम, म्हणजे त्याला आपल्या शारीरिक क्षमता पण वाढवायला पाहिजे ना. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक ह्या सगळ्या क्षमता आपल्याला वाढवायला पाहिजे. म्हणून आपण तीन दिवस दुर्गेची उपासना करतो. हम्म आता दुर्गेची उपासना झाली, आपण शक्ती अर्जन केलं, कळलं की नाही? आणि मग त्यानंतर कसं असतं, तीन दिवस आपण लक्ष्मीची उपासना करतो. लक्ष्मी बघा, वित्तशक्ती आहे ना, वित्तशक्ती केवढी मोठी शक्ती आहे. म्हणून ह्या वित्तशक्तीच्या जोरा आपल्याला पंचमहायज्ञ करायची असेल मग काय करायला पाहिजे? शक्ती पाहिजे. म्हणजे ही कुठली शक्ती पाहिजे? वित्तशक्ती पाहिजे. म्हणजे संसारासाठी वित्त सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. म्हणून त्याला काय म्हटलं जातं ना, अपौरुषोय लक्ष्मी.
कळलं की नाही? म्हणजे ही लक्ष्मी जी आपल्या उघड्या दरवाज्यातून ठाण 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 करत येते ना, ती लक्ष्मी. कळलं की नाही? तर अशी लक्ष्मी आहे तर तिची पण आपल्याला आहे का वित्तशक्ती, तिचं सुद्धा आपल्याला अर्जन करावं लागतं. म्हणजे हा संपूर्ण व्यवहाराचा भाग आलेला आहे. कळलं ना? कळलं ना? म्हणजे वित्तशक्ती जर वित्त आपल्याकडे असेल तर त्याच्या आधाराने आपण अनेक प्रकारचं कार्य करू शकतो ना. आपल्याला यज्ञ यागादी करायची असतील म्हणजे वित्त, म्हणून आपण काय करतो, तीन दिवस आपण लक्ष्मीची पूजा करतो. लक्ष्मी पूजा, वित्तशक्ती, कारण ह्याची आवश्यकता असते. कळलं की नाही? आणि ह्याला आपण बघा ना, म्हणजे विशेषतः स्वाध्यायी म्हणजे दादांनी पांडुरंग शास्त्री आठवले, त्यांनी काय केलं माहिती, ते म्हणायचे ही अपौरुषेय लक्ष्मी म्हणजे ह्याला कोणा हे कोणाचा आधार नाही. म्हणून बघा त्यांनी अनेक प्रकारचे जे कार्य केलं की नाही, कळलं की नाही? म्हणजे अनेक प्रकारे बघा आता त्यांनी अनेक प्रकारच्या नौका वगैरे सुरू केल्या. मग त्या नौकांना काय करायचं, प्रत्येकाने ना एक दिवस द्यायचा, एक दिवस म्हणा, दोन दिवस म्हणा, कळलं की नाही? म्हणजे त्या नौकेवर काम करायचं. पुन्हा त्यांनी शेती सुरू केली, त्या शेतीवर पण काम करायचं आपण, म्हणजे आपलं श्रम करायचं, पण ते जे अर्जन येईल, जी शक्ती येईल, जी लक्ष्मी येईल, ती कोणाची? ती भगवंताची शक्ती. आणि आडल्याला म्हणजे जिथे जिथे काय समस्या निर्माण होतील तिथे तिथे त्या शक्तीचा उपयोग केला जातो. लक्षात घ्या, फार मोठा एक भाग आहे तो, पटकन सांगता येण्यासारखा पण नाही आहे तो. पण ही वित्तीय शक्ती सुद्धा महत् खूप महत्वाची आहे. आणि त्याला काय म्हटलंय, अपौरुषेय लक्ष्मी, त्याच्यावर कोणाचाच अधीन नाही, फक्त भगवंताचा अधिकार. म्हणून मंदिरामध्ये जी शक्ती जमा होते ना, जो अर्थार्जन मंदिरामध्ये येतं, खरं म्हणजे त्याचा एक वेगळा भाग आहे. मंदिरामध्ये जी शक्ती निर्माण होते, लक्ष्मी येते, त्या लक्ष्मीचा उपयोग संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी व्हायला पाहिजे. पण तसा केला जातो का, हा एक मोठा विषय आहे. असू द्या, असू द्या. तर आपण काय म्हटलं, म्हणून आपण तीन दिवस लक्ष्मीची आराधना करतो. बरं, त्यानंतर आणखी पुढले तीन दिवस आपण काय करतो, सरस्वती पूजन करतो. बघा, सरस्वती म्हटल्यानंतर आपल्याला बुद्धी यायला पाहिजे ना. आपल्याला वित्त म्हणजे ही सरस्वती पूजन करण्यासाठी आपल्याला ज्ञानी महापुरुषांचं सान्निध्य करायला पाहिजे, वेद उपनिषदांमध्ये प्रवेश करायला पाहिजे. गीता म्हणा, हं गीतानंतर उपनिषद म्हणा, कळलं ना. आपण पंच हे म्हणजे ती तीन हे तीन भाग आहेत विशेषतः प्रस्थानत्रयी आहे, ह्याच्यावर आपण खास विचार केलेला आहे. कळलं की नाही? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायलाच पाहिजे. म्हणजे आपल्याला बुद्धी ह्या सगळ्यांनी म्हणजे सरस्वती पूजन, सरस्वती म्हणजे आपल्यामध्ये ती प्रतिभा निर्माण व्हायला पाहिजे, ते सामर्थ्य निर्माण व्हायला पाहिजे, सगळे भ्रम दूर व्हायला पाहिजेत, संसारातले सगळे भ्रम दूर व्हायला पाहिजेत. मग हे भ्रम दूर होण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आपल्याला सरस्वतीचे पूजन करायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणजे उत्तम साहित्याचा स्वाध्याय करायला पाहिजे, वेद उपनिषद भगवद्गीता वगैरे वगैरे सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला ज्ञान ग्रहण करायला पाहिजे आणि सगळे भ्रम दूर व्हायला पाहिजेत. अच्छा, हे झालं म्हणजे नऊ दिवस झालं आणि मग दहावा दिवस काय सरस्वती म्हणजे दसरा. कळलं की नाही? आता दसरा म्हणजे कसं होतं, म्हणजे ही शुद्ध ज्ञानादृष्टी आपला निश्चय पक्का झाला. आपण घटस्थापना केली पहिल्या दिवशी आणि सतत येऊन आपण त्याला आपल्या भावभक्तीने त्याची पूजा करतोय, पूजा करतोय, पूजा करतोय. आणि आता पीक येतं. पीक कसलं येतं? ज्ञानाचं पीक. आपण ज्ञान पेरलं. कळलं? सद्गुरू भगवंताच्या अध्यक्षतेखाली आपण ज्ञान पेरलं, मी आत्मा ह्या निश्चय केला आणि सतत आपण नऊ दिवस येऊन हे सगळं भावभक्तीने आपण त्याची उपासना, पूजा, अर्चा वगैरे वगैरे करतोय. आणि आता हे पीक आलं, हे कसलं? ज्ञानाचं पीक आलं. पण आता ह्या ज्ञानाचं पीक ह्याला काय म्हटलं? ह्याला भक्ती म्हटलं जातं, भक्ती म्हटलं जातं. म्हणजे आता आपला निश्चय पक्का झाला, मी कोण आहे? सच्चिदानंद स्वरूप आत्मा हीच वास्तविक आपली खरी ओळख आहे. खरी मी कोण आहे? ठीक आहे, अनंत देह धारण केले आजपर्यंत, पण मी आत्मा आहे हाच आपला निश्चय व्हायला पाहिजे. आणि हा निश्चय व्हायला पाहिजे म्हणून सद्गुरू श्री काडसिद्धेश्वर महाराजांनी आपली परंपरा चालू ठेवली, परंपरा चालू ठेवली. मग आपण काय करायला पाहिजे? बस या परंपरेप्रमाणे आपण यायचं आणि कार्य करायचं आणि आपला निश्चय तोच व्हायला पाहिजे. कळलं की नाही? येतो जातो जरी या देही, जन्म मरण नाही आम्हा. जन्म मरण हा आपला निश्चय व्हायला पाहिजे आणि हीच आपल्याला घटस्थापना करायची आहे. कळलं की नाही? आणि हा दसरा आपल्याला साजरा करायचा आहे. कळलं की नाही? म्हणजे दसरा म्हणजे कसं होतं? सीमोल्लंघन केलं. आपण अगोदर स्वतःला शरीर समजत होतो, पण त्याचं आता त्या सीमेचं आता उल्लंघन करून देहात्म भाव जो होता ना, मी शरीर आहे हा भाव होता, तो आपण दूर केला आणि मी आत्मा आहे हाच आपला भाव पक्का केला. हीच आपली विजयादशमी, विजयादशमी. आणि ह्या विजयादशमीचा आनंद सद्गुरू महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपण सगळेच अनुभवतोय आणि आपण हे पाहणार आहोत, पाहणार आहोत. जय काडसिद्ध. मग झाली की नाही आपली घटस्थापना? हं? हाच आपला निश्चय पक्का करूया. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय.